तर आता बनवते मी नाश्ता आणि नाश्त्याला आहे न्यूट्रेलाज. वाव. तर माझी रेसिपी बघा तुम्ही काय आहे. चपाती, न्यूट्रेलाज, बस एवढंच. आणि न्यूटेला चपातीला लावायचं आहे आणि रोल करून खायचं. यम यम लागतं मस्त. आणि ते मी चपातीला लावणार.
तर अशी माझी ब्रेकफास्टची डिश होती. खूप छान लागतं, तुम्ही पण कधीतरी ट्राय करा न्यूट्रेलाज आणि चपाती.
पूर्ण.
त्यानंतर मी माझं आवरून चिपळूणला गेले. माझं पार्सल येणार होतं, त्यांची सर्व्हिस सतीपर्यंत नव्हती म्हणून. Then सतीवरती आले, स्टुडंट ऑलरेडी प्रॅक्टिस करत होते आणि हे चाबूकवाले आलेले तिथे. तर मी छोटेसे चाबूकवाल्यांचे व्हिडिओ घेतले आणि स्वतःच्याच पाठीवरती मारत होते आणि त्याला लागत पण होतं ते, तरी पण तो मारत होता. आणि सगळे शाळा सुटलेली सतीची आणि सगळी शाळेची मुलं घाबरली होती आणि इकडे तिकडे पळत होती. बघा तुम्ही.
सो हॅलो गाईज, आज क्लासमध्ये स्टुडंटचं सेकंड डेमो शूट आहे आणि काल आम्ही नंबर नाही पाडले, म्हणजे चिठ्ठ्या नाही उडवल्या. चिठ्ठ्या आम्ही कशासाठी उडवतो तर क्लासमध्ये जे शूट पण असतं त्यासाठी नंबर लावावे लागतात, नाहीतर मग स्टुडंट भांडण करतात. म्हणून आम्ही आज चिठ्ठ्या उडवणार आहे. बघूया फर्स्ट शूट कोणाचं येते आणि लास्ट शूट कोणाचं येते. ह्या बॅचला 8 स्टुडंट आहे, तर 8 जणींचा शूटसाठी नंबर लावायला लागतात, त्यामुळे आम्ही चिठ्ठ्या उडवणार आहे. तर चला बघूया. तर मी अशा ह्या चिठ्ठ्या बनवल्या आहेत नंबर वाईज आणि आता त्या उडवणार आहे आणि बघूया कोणत्या स्टुडंटला कोणत्या नंबरची चिठ्ठी जाते. आणि स्टुडंट इकडे मॉडेल वर्क सुरू आहे. तर शूटसाठी नंबर लावण्यासाठी स्टुडंटचा आम्ही या चिठ्ठ्या उडवणार आहे. ठीक आहे, चिठ्ठ्या आणि स्टुडंट आलेत आणि आता आपण चिठ्ठ्या उडवूया. आपण लहानपणी कशासाठी उडवल्या चिठ्ठ्या? चोर पोलीससाठी. आणि आता आम्ही नंबर लावण्यासाठी चिठ्ठ्या उडवतोय. ठीक आहे,
काय कॉम्पिटिशन झालं तू उचलते का मी?
संकल्पना त्या मागेच राहिल्या.
जी ठीक आहे, thank you so much.
सांगा आता कोणाकोणाला जो नंबर येतो इथेच सांगा. तिसरा नंबर, वा वा, पहिला नंबर, लास्ट 8 नंबर, 7 5.
पहिला नंबर, पहिला नंबर.
ओके झालं. <laughs> किती तुमचा आहे? 4. चल ए चिठ्ठ्या तुमच्याकडेच ठेवा. ठीक आहे गाई, स्टुडंटचे नंबर लागले. आता फटाफट फटाफट मॉडेल शूट करा, सॉरी मॉडेलचं मेकअप करा आणि तयार व्हा. ज्यांचा फर्स्ट नंबर आहे त्यांनी पहिल्यांदा तुम्ही हो लवकर होय.
चंद्रकोर चांगली वाटते.
चंद्रकोर लावून बघ. सो गाईज, शूट चालू झालंय, तर मी तुम्हाला शूट दाखवते. आणि इकडे सुरू आहे शूट रुपालीचं.
अबा अबा, असं नॉर्मल पकड, ज्वेलरी पकड. थोडं वरती, एक हात इथे खाली पकड. नजर इकडे, पूर्ण नजर.
तर बॅक साईडून फिर. अशी बॅक साईड फोटो ठेवू यायची आता. हेच साईड दाखवायची दादा, मागणं फिर, तुला सांगते. हा, अशी आणि हलकीशी स्माईल दे.
अबा, असं हात ठेव. असं अबा, असं असं.
हात ठेव, हा रिंग दिसायला पाहिजे ना. असं नॉर्मल असं ज्वेलरी हात ठेव आणि स्माईल दे.
नॉर्मल असं.
कसं?
असू दे असं. हात हा उलटाच घे जरासा असं. ते जरा वेगळेच झाले असे. हा, समोरच उभी राहा आणि असं जरा हात हलकंसं.
अगं बाई.
असं झालं. हा. तो हात आहे, हे बघ, हा ही वाली हात असं कर, हात असा आणि असं कर. हा, आणि असं कर. फोटो काढतो आपण, हसायचं नाही. त्यांच्या पण असंच करणार माहिती नाही.
आवाज जाईल फोटो मध्ये.
हो मग. हा, असं कर आणि स्माइल दे. ते तिकडे बघू नको, इकडे क्रॉसच बघ.
ते जमेल का पण बघ तिला दाखव कॉम्प्युटरला.
हा, जमायलाच पाहिजे, घाबरायचं नाही, एकदम कॉन्फिडन्स. हा कर असं वालं. हा बघ, हे कसं हात खाली.
तर असे स्टुडंटचे शूट चालू होते आणि मला सगळ्या स्टुडंटचे शूट घ्यायला नाही भेटले, because काही टाईमनंतर स्टुडंटनी कॉपरेट नाही केलं, त्यामुळे मी त्यांना ओरडले आणि मी बाकीच्यांचे शूट नाही घेतले. तर ज्यांचे शूट घेतलेत त्यांचे मी व्लॉगमध्ये टाकलेत. तर स्टुडंटचे मेकअप कसे वाटतात हे नक्की सांगा. व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.